नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक्सेलमध्ये डेटा एन्ट्री कशी करायची. म्हणजे माझ्याकडे इथे बघा काही डेटा आहे आणि हा डेटा आपल्याला याच्यामध्ये एंटर करायचा आहे. नॉर्मली होतं काय की बऱ्याच ठिकाणी तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये ऐकलं असेल किंवा पाहिलं असेल की डेटा एंट्रीचा जॉब आहे, डेटा एंट्रीचा जॉब आहे. म्हणजे हा नक्की डेटा एंट्रीचा जॉब नक्की काय असतो? तर डेटा एंट्रीचा जॉब म्हणजे काय, तर फिजिकल फॉर्ममध्ये तुमच्याकडे काही माहिती आहे आणि ती तुम्हाला डिजिटली फिल करायची आहे, त्याला म्हटलं जातं डेटा एंट्री. म्हणजेच काय, तर तुमच्याकडे जसं समजा एखादा पेज आहे आणि पेजवरती सगळी इन्फॉर्मेशन, म्हणजे ही जी इन्फॉर्मेशन आहे एका पेजवरती होती ती मी सगळी इथे टाईप केली आहे. तर ह्या टायपिंगला आपण डेटा एंट्री असं म्हणणार. आणि आज आपण एक्सेलमध्ये डेटा एंट्री तुम्ही कशी इझिली टाईप करू शकता, कसं करू शकता, त्या गोष्टी आपण शिकणार आहोत. तर मी इथे एक फाईल आहे माझ्याकडे, आता ही माझी एक फाईल आहे आणि या फाईलमध्ये आपण आपल्याला डिटेल्स फिल करायच्यात. आता म्हणजे माझ्याकडे नॉर्मली आपल्याला डेटा एंट्री काही माहिती नाही, एक्सेल फक्त मला थोडंफार येते, त्या हिशोबाने मी इथे आलो आहे. आणि इन शॉर्टमध्ये डेटा एंट्रीच्या जॉबसाठी तुम्हाला तुमचं टायपिंग स्पीड खूप जास्त असायला हवं, तर तुम्ही लगेच सिलेक्ट होता आणि तुम्हाला लगेच नोकरी मिळते. पण हे टायपिंग स्पीड आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या, कसं फास्ट करायचं, हे सगळे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता माझ्याकडे एखादा फॉर्म आहे, म्हणजे मी आता इथे एक शीट बनवली आहे, त्याला म्हटलं आहे लोन फॉर्म. आणि आता हे माझ्याकडे फॉर्म आहेत आणि माझ्याकडे एक फिजिकल फॉर्म आलेला आहे. आपण लोन घेताना एखादा फिजिकल फॉर्म भरतो, पण बॅकएंडला काही लोकं ती डेटा एंट्री करतात, म्हणजे ते तुमचे रिपोर्ट्स डिजिटली कम्प्युटरमध्ये सेव्ह करतात. मग ते डायरेक्ट कागदावरनं कम्प्युटरमध्ये ऑटोमॅटिक जात नाही, तर त्यासाठी आपल्याला ही अशा प्रकारे डेटा एंट्री करावी लागते. तर आता मी इथे फॉर्ममध्ये लिहिलं अनिकेत, मध्ये जे नाव होतं ते लिहिलं अनिकेत राणे असं. इथे मी सांगितलं की थर्टी फाईव्ह एज आहे, सिटी आहे ठाणे. त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर टाईप केला, ठीक. त्यानंतर इथे लोन अमाऊंट टाईप केली twenty five two lakh fifty thousand मी इथे टाईप केलं. तर हे अशा प्रकारे एक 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 करत बसणार मी. मग याच्यामध्ये माझा वेळ जातो ना, कारण की कर्सर इकडे येतो तिकडे जातो, इकडे येतो तिकडे जातो. त्यापेक्षा मी एखादा माझ्याकडे एखादा जर फॉर्म असेल तर त्या फॉर्ममध्ये ना मला फटाफट टाईप होतं डेटा एंट्री. म्हणजे फटाफट एक असा एक डायलॉग बॉक्स येतो ज्याच्यामध्ये आपण इन्फॉर्मेशन भरतो. तुम्ही बऱ्याच वेळा फॉर्म भरले असतील ऑनलाईन, तर त्यामध्ये जसा फॉर्म असतो तसा आपण इथे फॉर्म क्रिएट करणार आहोत. तर इथे मी तो ऑप्शन ॲक्टिवेट केलेला आहे फॉर्मचा, पण तुमच्या एक्सेलमध्ये हा ऑप्शन ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल ते मी सांगतो. फाईलमध्ये जायचं आहे तुम्हाला, इथे असतं ऑप्शनचं बटन. या ऑप्शनच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर इथे क्विक ॲक्सेस टूलबार आहे की टूलबारवरती क्लिक करायचं आहे. इथे पॉप्युलर कमांड्स आहेत, तर त्या काढून मी इथे सांगतो ऑल कमांड्स.
म्हणजे एक्सेलमध्ये असलेल्या ऑल कमांड्स. ह्या कमांड्स म्हणजे काय, तर हे कॉपी, कट, पेस्ट बटन जे असतात ना ते बटन्स आहेत हे सगळे. तर आता याच्यामध्ये आहे ना तुम्हाला A B C D wise हे अल्फाबेटिकली ऑर्डरमध्ये आहेत. तुम्हाला एफच्या रेंजपर्यंत जायचं आहे. मी आता इथे एफपर्यंत आलो आणि एफच्या रेंजमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला पा फॉर्मचं बटन दिसतंय, इथे क्लिक करायचं. आता मी हे पहिलं जे आहे ना ते रिमूव्ह करतो पाहिजे तर. आता हे इथे क्लिक केलं आणि इथे या बटनवरती क्लिक करून ॲड करायचं आहे. पहा इथे आलं. ॲड केल्यानंतर तुम्हाला फक्त ओके करायचं आहे की ते इथे बटन ॲड झालेलं आहे आणि आपलं आता काम सोपं होणार आहे. आता काय करायचं आहे, हे ॲड केल्यानंतर हे तुमचं हेडिंग आहे, म्हणजे हेच तुमचे कॉलम्स म्हणून कन्सिडर करणार तो. असे सिलेक्ट करायचे आणि फक्त तुम्हाला या फॉर्मच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काही कंडिशन्स आहेत, ते लेबल्स आहेत, हे सगळं तो विचारेल. ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि हा एक लोनचा फॉर्म तुमचा तयार झाला आहे. पहा एकदम मस्त सुरेख असा. आणि याच्यामध्ये तुम्हाला फटाफट टाईप होईल, कारण की तुम्हाला पुढे पाठी लेफ्ट राईट करायची गरज नाही. तुम्हाला फक्त तुमचं टायपिंग स्पीड चांगलं असेल तर तुम्ही फटाफट टाईप करू शकता. म्हणजे काय केलं मी हंड्रेड असा फॉर्म नंबर टाईप केला, टॅबचं बटन टाईप केलं, इथे आलो, लास्ट नेम राणे, त्यानंतर एज थर्टी फाईव्ह, इथे सांगितलं ठाणे, कॉन्टॅक्ट नंबर आला, loan amount two lakh fifty thousand झालं. आता एवढे सगळे इन्फॉर्मेशन मी भरली आहे. आता ही इथे आली आहे का? नाही आली आहे. तर त्यासाठी मला काय करावं लागणार, इथे सांगायचं आहे न्यू. जसं न्यूवरती मी क्लिक करणार ते रेकॉर्ड ॲड झालं. आणि आता दुसरा रेकॉर्ड मी टाईप करतोय. दुसरा फॉर्म नंबर आहे माझ्याकडे hundred and one, Pushpa Jadhav, age twenty seven, city Latur, contact number, इथे अमाऊंट टाकली आणि न्यूवरती क्लिक करायचं आहे. जेवढे रेकॉर्ड्स तुम्हाला टाईप करायचे आहे, तुम्हाला फक्त कुठेही लक्ष द्यायचं नाही, तुम्हाला फक्त हा फॉर्म लक्षात ठेवायचा आहे. आणि त्या फॉर्मवरती तुम्हाला इथे डिटेल्स दिसतात आहेत. तुमचा फॉर्म नंबर आता किती चालू आहे, हंड्रेड अँड टू. पहा इथे हंड्रेड अँड टू टाईप करायचं आहे, टॅबचं बटन दाबायचं आहे, तुषार राव राणे, सिटी न्यू ॲड. हे अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म क्रिएट झालेला आहे. तुम्हाला आता आता माझं काम झालं आहे, मी हा क्लोज केला, एवढे रेकॉर्ड सेव्ह केले, म्हणजे ही फाईल मी माझी सेव्ह केली. आणि आता मी दुसऱ्या दिवशी येणार. दुसऱ्या दिवशी आल्यानंतर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, हे असं सिलेक्ट करा, या फॉर्मवरती क्लिक करा, आलेला आहे फॉर्म दिसतंय. आता तुम्हाला काय करायचं आहे, नवीन रेकॉर्ड ॲड करायचं आहे. असं आता मी इथे सांगितलं फाइंड, नवीन रेकॉर्ड ॲड करायचं आहे, हे काढून टाकायचं. आणि आता मी एखादा रेकॉर्ड नको आहे मला, पहा डिलीट झालं ते रेकॉर्ड. अशा प्रकारे तुम्ही डिलीटही करू शकता. त्यानंतर मला इथे एखादा रेकॉर्ड ॲड करायचं आहे, इथे क्लिक करा पुन्हा. म्हणजे आता प्रत्येक वेळेस तुम्हाला आहे ना प्रत्येक वेळेस नवीन फॉर्म क्रिएट करावा लागेल, ते सांगतो. म्हणजे एक डेटा एंट्री झाली तर त्याच्यानंतर तुम्हाला तो फॉर्म जर तुम्ही बंद केला तर पुढच्या वेळेस तुम्हाला परत नवीन फॉर्म बनवावा लागेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला टाईप करावा लागेल. म्हणजे आता मी इथे क्लिक केलं तर आता पहा डेटा डिलीट केला, आता पुन्हा विचारतोय तुम्हाला ओके, पुन्हा सुरू केलं तर पुन्हा तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन फॉर्म आणि डेटा एंट्री टाईप करायची. म्हणजे जर तुमचा डेटा एंट्री टाईप केल्यानंतर तुम्हाला तो डेटा उचलून दुसऱ्या तुमच्या ओरिजिनल फाईलमध्ये ठेवून द्या, म्हणजे जेणेकरून तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन ॲड करू शकता. त्यानंतर आता माझ्याकडे अजून एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. इथे आहे माझ्याकडे प्रोडक्ट स्टॉक डिटेल्स ॲड करायचे आहेत, तर त्यासाठी फॉर्म बनवायचा आहे. पहा मी इथे असं प्रकारे सिलेक्शन करणार, क्लिक करणार फॉर्मवरती, ओके करणार, आल्या प्रोडक्टचं नाव. आता मी सांगितलं कुरकुरे हे प्रोडक्ट घेतलं, इथे सांगितलं लोकेशन सांगितलं दादर, परचेस क्वांटिटी आहे माझी पंधराशे, परचेस रेट आहे माझा ट्वेंटी फाय पर आणि सेल क्वांटिटी मी केली आहेत हजार आणि माझा सेल रेट आहे थर्टी फाय रुपीज. इथे मी न्यूवरती क्लिक केलं, एक रेकॉर्ड ॲड झालं, दुसरं रेकॉर्ड ॲड करायचं आहे पार्ले, लोकेशन मी लोकेशन सांगतो पुणे. त्यानंतर purchase quantity thirty five thousand purchase केलेत मी, रेट आहे थ्री पॉईंट फाईव्ह पर आणि आता इथे सेल क्वांटिटी आहे ट्वेंटी सेवन थाउजंड, सेल किती केलेत, सेल रेट आहे माझा फोर पॉईंट वन फाईव्ह एवढा. न्यूवरती क्लिक केलं. अशा प्रकारे हे रेकॉर्ड्स ॲड करू शकतो आपण. आता मला हे क्लोज करायचं आहे, क्लोज केलं, पुन्हा क्लिक करायचं आहे, पुन्हा नव्याने. आता मी इथे बा न्यूवरती क्लिक केलं, आता पुन्हा नवीन रेकॉर्ड ॲड करतो. आता मी सांगितलं की काय घेऊयात आपण, लेज. इथे मी सांगितलं आता नवीन रेकॉर्ड मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक वेळेस आहे ना हा फॉर्म म्हणजे आता हे एवढा डेटा टाईप केला झाल्यानंतर कॉपी करायचा आहे तुम्हाला, नवीन शीटमध्ये जाऊन इथे पेस्ट करून ठेवा आणि पुन्हा नव्याने तुम्हाला हा फॉर्म क्रिएट करावा लागणार. क्लिक करायचा आहे, इथे नव्याने फॉर्म क्रिएट होणार. आता मी हे सगळे रेकॉर्ड्स अशा प्रकारे डिलीट करतो.
पहा, हे सगळे रेकॉर्ड्स डिलीट करावे लागतील आणि पुन्हा नव्याने तुम्हाला फॉर्म क्रिएट करावा लागेल आणि याच्यामध्ये तुम्हाला एंट्री करावी लागेल. अशा प्रकारे याच्यामध्ये तुम्ही कितीही एंट्री करू शकता. त्यानंतर इथे आहे मार्कशीट, हे तुम्हाला दाखवण्यासाठीच मी सगळ्या बनवून ठेवलेल्या आहेत. तुम्हाला मार्कशीट बनवायची असेल तर तुम्ही मार्कशीट पण बनवू शकता. आणि मला टोटलपर्यंतचा कॉलम नको आहे, मला इथपर्यंतचेच कॉलम्स हवेत, तेवढेच कॉलम सिलेक्ट करा, ओके करा. पहा तिथपर्यंतच आलेले आहे, हिंदीपर्यंत लास्ट माझा जो सब्जेक्ट होता तो. म्हणजे मी इथे टाईप केलं अनिकेत आणि इथे अमाऊंट नंबर्स टाईप करतोय, न्यूवरती क्लिक केलं, न्यू न्यू, असे कितीही रेकॉर्ड्स तुम्ही ॲड करू शकता. आणि याच्यामध्ये जर तुम्ही, मी या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता की शॉर्टकट कीचा वापर करून तुम्ही ऑटोसमने तुम्ही सम करू शकता, त्यासाठी मी कुठली शॉर्टकट वापरली आहे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. तर अशा प्रकारे तुम्ही डेटा एंट्री करू शकता, तुम्हाला हवे तेवढे कॉलम्स ॲड करू शकता आणि फटाफट फटाफट तुमची डेटा एंट्री होऊन गेलेली असेल. तर I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.